मंडळी नमस्कार. दुपारचे 2 वाजलेत आणि मी सध्याला आत्ता आहे दवनहिप्परगा या माझ्या गावी आहे आणि माझ्या शेतामध्ये आत्ता सध्याला सोयाबीन पिकाची पेरणी झाली आणि सोयाबीन पिकाला आत्ता 18 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि तण काढण्यासाठी आणि हवा खेळती राहण्यासाठी पीक जोमदार यावं म्हणून आम्ही कोळपणी करतो. पारंपरिक बैलाच्या साह्यानं आम्ही ते कोळपणी करतो. आत्ता कोळपणीसाठी या ठिकाणी आमच्या शेतीमध्ये बैल आलेले आहेत, त्याचबरोबर मजूर आलेले आहेत. तर ती कोळपणी कशा पद्धतीने केली जाते, त्याचं अरेंजमेंट कशा प्रकारचं आहे, आपण आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो.
देवणी तालुक्यातील दवणीहिप्परगा या गावामध्ये शिवाजी जयंतराव पाटील यांच्या शेतामध्ये कोळपणी करत आहे आणि आम्ही असे नंबर एक क्वालिटीचे दुंडे हाणताय. रोज 7 एकर 8 एकर हाणतोय. आम्ही 5 जण जण आहे. हे 5 दुंडे झोपलेले आहेत. हे का हे अशी दुंड्याची पद्धत आहे. हे का हे असे सर्व नाडे फिडे व्यवस्थित लावलेले आहेत. बैल असे नंबर एक आहेत, क्वालिटी बैल आहे, क्वालिटी दुंडा हाणणार आम्ही. नो चॅलेंज आमचं शेतकऱ्याचं. आणि बघा की तर तुम्हाला आमच्याकडून दुंडे हाणून घ्यायचं असेल तर सांगा, तुम्हाला आमचा नंबर देतो आम्ही, केव्हा बी तुमच्याकडे येतो. पिकामध्ये सर्व पिकामध्ये हाणताव, तुरीमध्ये हाणताव, ज्वारीमध्ये हाणताव, सोयाबीनमध्ये हाणताव, उडदा मुगामध्ये, सगळ्यामध्ये.
रोज किती हाजरी?
रोज आम्हाला हाजरी काय 500 रुपये.
किती वर्षापासून तुम्ही काम करता?
हे आम्ही 10 वर्ष झाले करतो.
ठीक आहे. आता किती दिवसाचं पीक आहे?
हे 18 दिवसाचं आहे सर.
18 दिवसाचं. किती कोळपणे होतात?
ह्याच्यामध्ये आपण हाणल्या सर काय सर, एक हाणू शकता, दोन हाणू शकता, त्याला सारखं आपलं तण जसं आहे तसं.
कसं काय हाणावं नेमकं?
दोंडा सर मधलं तण जाते, त्याला पोषक राहते, त्याला माती चढती, म्हणजे सर्व त्याला पोषक मिळते त्याला सगळं. हां.
आता हे बैलजोडी किती वर्षाची आहे आणि हे बैलाला तुम्ही काय काय खाऊ घालता?
सर ह्यांना सकाळी एक टाईम चंदी आहे, दुपारी असे सोल्यानंतरच खाणार, नंतर चंदी. आणि ह्याची बैलजोडी आहे ही एक 10 वर्षाची आहे साहेब. हां.
कुठल्या जातीचे बैल आहेत काय?
हे
कुठल्या जातीचे बैल आहेत?
हे आहे साहेब हळी बाजार. हां, हळी. हां, हळी. हे पण जोडीच आहे साहेब. हां.
किती वर्ष झालं हे बैल आणून?
हे बैल आणून 1 वर्ष झालं.
कुठल्या बाजारातून आणलं?
देवणी बाजारातून 1,20,000 आणलेला आहे. हां.
आता काय काय शेतीचे कामं करतात ते बैल?
सर्व कोणचं बी लावा ह्याला.
ते बघू शकताय, 18 दिवसाची आता हे कोळपणी आहे. आता शेतकरी या ठिकाणी कोळपणी करत आहे. ही जी कोळपणी आहे या कोळपणीच्या द्वारे शेतातील तण काढायचं काम आत्ता सध्याला चालू आहे. पारंपरिक पद्धतीनं जे बैलजोडी लावलेली आहे, ही बैलजोडी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बैल शेतकामासाठी ठेवलेले बैल आहेत. आत्ता खूप सारी मेहनत आत्ता या शेतीमध्ये करून हे उत्पन्न घेण्याचं काम आता आम्ही करत आहोत. सध्याला पूर्णपणे ही 3-3.5 एकरचे टोटल पट्टी आहे, 3.5 एकरचं रान आहे. या 3.5 एकरमध्ये आत्ता कोळपणी झालेली आहे. आता हे पूर्णपणे पीक, आत्ता हे कोळपणी मारलेलं पीक आहे. कशा प्रकारचं पीक दिसतंय बघू शकता मित्रांनो. हे पूर्णपणे हे पूर्ण पीक आहे. हे कशा प्रकारचं पीक आहे बघू शकताय. आत्ता हे बघा, सोयाबीनला आत्ता कोळपणी चालू आहे आणि हे कोळपणी केलेलं हे पूर्णपणे रान आहे. हे पूर्णपणे सोयाबीन आहे मित्रांनो, बघू शकता माझ्या शेतीतील सोयाबीन आहे. आत्ता 18 दिवसाची कोळपणी या ठिकाणी झालेली आहे.